स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ क्रमांक आठवा, गचकअंधारी. पाठाचे लेखक आहेत अशोक मानकर. प्रश्न पहिला, पुढील वाक्य वाचा. प्रत्येक घटनेमागील तुम्हाला जाणवलेली कारणे लिहा. अ. सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. उत्तर, सदा गाढवाच्या पाठीवर मडकी लादून ती विकायला शेजारच्या गावी जात असे. जी मडकी शिल्लक राहत ती ओळखीच्या माणसाच्या घरी ठेवत असे. त्यामुळे गाढवाची पाठ रिकामी असे, म्हणून सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. आ. गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. उत्तर, सदाने वाघसिंहाला खाणाऱ्या गचक अंधारीची भीती गजाला दाखवल्यामुळे गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. ई. वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. उत्तर, सदा गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसला होता, परंतु वाघाला वाटले आपल्या पाठीवर गचकअंधारी बसली आहे. जेव्हा सदाला आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा सदाला कापरे भरले. तो थाडथाड उडू लागला. ही छेडछाड वाघाला जाणवल्यामुळे वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. ई. सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. उत्तर, वाघाच्या पाठीवर आपण बसलो हे जेव्हा सदाला कळले तेव्हा तो खूप घाबरला. यातून सुटका करून घ्यावी म्हणून सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. प्रश्न दुसरा, खालील मुद्द्यांवर दोन तीन वाक्यात माहिती लिहा. सदाचा व्यवसाय. सदाचा गाडगी मडकी बनवण्याचा व विकण्याचा व्यवसाय होता. गाढवाच्या पाठीवर मडकी लादून तो शेजारच्या गावी बाजारात जात असे. उरलेली मडकी ओळखीच्या घरी ठेवून सदा गाढवावर बसून येत असे. सदाचा मुलगा गजानन. सदाला गजानन नावाचा मुलगा होता. एकदा त्याने सदाबरोबर शेजारच्या गावी बाजाराला जाण्याचा हट्ट धरला. त्याचवेळी आदल्या रात्री वादळी पाऊस पडला. त्या तडाख्यात सापडलेला एक वाघ सदाच्या घराच्या मागच्या भिंतीला लागून असलेल्या पडक्या खिंडारात लपून बसला होता. सदाची झालेली फजिती. गाढवाला शोधत शोधत सदा काळोखात त्या खिंडारात आला. वाघाला गाढव समजून सदा त्याच्या पाठीवर बसला. सदाच्या व मुलाच्या संवादातून वाघाला गचक अंधारीबद्दल कळले होते.
तिची भीती वाघाच्या मनात होती. सदा पाठीवर बसलेला बघून वाघाला वाटले की गचकअंधारीच बसली आहे, म्हणून वाघ भयंकर घाबरला. सदाने स्वतःची केलेली सोडवणूक. सदाला जेव्हा आपण गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा तोही खूप घाबरला. अशा प्रकारे दोघांच्याही गैरसमजुतीमुळे दोघांचीही घाबरगुंडी उडाली. या परिस्थितीतून सदा स्वतःची सुटका कशी करून घ्यावी या विचारात होता. तेव्हा वाघ वडाच्या झाडाखालून जाऊ लागताच सदाने लोंबकळणारी पारंबी पकडली व सरसर झाडावर तो चढून गेला. पाठीवरून गचकअंधारी गायब झाल्यामुळे वाघानेही पळ काढला. प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले? अ. कै भेव नोका दाखवू मले वाघा फागाचा. उत्तर, असे गजानन आपले वडील सदा यांना म्हणाला. सदाला आपला मुलगा गजा याला बाजारात न्यायचे नव्हते, म्हणून तो गजाला वाघाची भीती दाखवत होता. हे नाकारण्यासाठी गजानन आपल्या वडिलांना म्हणाला, आ या वक्ती जंगलात कधी ना ते गचकअंधारी भेटली न म्हणू नोका मले. उत्तर, असे सदा गजाननला म्हणाला. गजाननने बाजारात येण्याचा हट्ट धरला होता. सदाने त्याला कोल्हा, लांडगा व वाघाची भीती दाखवली, पण गजा ते जुमानत नव्हता, म्हणून सदाने त्याला गचक अंधारीची भीती दाखवण्यासाठी असे म्हटले. ई. गचकअंधारी झटके देऊन राहिली. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. सदाला जेव्हा आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहोत हे कळले तेव्हा घाबरून तो थाडथाड उडू लागला. वाघाला वाटले की हे गचक अंधारीचे कृत्य असावे, म्हणून वाघ स्वतःशी हे वाक्य म्हणाला. ई. गचकअंधारी आज आपल्याले खाल्ल्याबिगर राहत नव्हती. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. पारंबीला लोंबकळून सदाने वाघापासून स्वतःची सुटका करून घेतली तेव्हा वाघाला वाटले की गचकअंधारी आपोआप गेली, म्हणून घाबरलेला वाघ असे स्वतःशीच म्हणाला. खेळूया शब्दांशी. अ. खालील वाक्प्रचार अभ्यासा. भीती वाटणे हा खालील वाक्प्रचारांचा अर्थ आहे.
बघा, भीती वाटणे या अर्थासाठी किती वाक्प्रचार आलेले आहेत. अंगाला कापरे भरणे, हातपाय लटपटणे, घशाला कोरड पडणे, हीव भरणे, बोबडी वळणे, थरथर कापणे, दरदरून घाम फुटणे, डोळे पांढरे होणे, अंगाचा थरकाप उडणे, जीव घाबराघुबरा होणे, धाबे दणाणणे, पोटात गोळा येणे. एकाच अर्थाचे इतके वाक्प्रचार असणे हे मराठी भाषेच्या समृद्धीचे लक्षण आहे. याप्रमाणे एकाच अर्थाच्या अनेक वाक्प्रचारांचा संग्रह करा. उदाहरणादाखल मी तुम्हाला या ठिकाणी काही उदाहरणे देते. नवल वाटणे हा खालील वाक्प्रचारांचा अर्थ आहे. आश्चर्य वाटणे, आश्चर्यचकित होणे, थक्क होणे, तोंडात बोट घालणे. आता अतिशय आनंद होणे हा खालील वाक्प्रचारांचा अर्थ आहे. आनंदाला पारावार न उरणे, आनंद गगनात न मावणे, आनंदाला सीमा न उरणे, आनंदाला उधाण येणे, आनंदाचे भरते येणे. याप्रमाणे एकाच अर्थाच्या अनेक वाक्प्रचारांचा संग्रह तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आ. आपल्या आजूबाजूच्या चार पाच कोसांच्या आतील गावांना खेड्यांना मिळून पंचक्रोशी म्हणतात. याप्रमाणे पुढील शब्दसमूहांबद्दल प्रत्येकी एक शब्द लिहा. अ. ज्यास कोणी शत्रू नाही असा अजातशत्रू. आ. मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. ई. धान्य साठवण्याची जागा कोठार. ई. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा मनकवडा. उ. डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता बोगदा. ई. पुढील चौकोनात विशेष्य व विशेषणे एकत्रित दिली आहेत, त्यांच्या योग्य जोड्या लावा. काळोख, विलक्षण, पारंबी, पाऊस, वादळी, लोंबणारी, चपळाई, किट्ट. या शब्दांमध्ये विशेष्य विशेषण, किट्ट काळोख, विलक्षण चपळाई, लोंबणारी पारंबी, वादळी पाऊस. ई. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पूर्ण करा.
मेटाकुटीला येणे, गिल्ला करणे, सुसाट पळत सुटणे, शंकेची पाल चुकचुकणे. अ. पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच गिल्ला केला. आ. उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ई. लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव मेटाकुटीला आला. ई. पोलिसांना बघून चोर सुसाट पळत सुटला. विचार करा, सांगा. एक. हा पाठ वाचताना तुम्ही खूप हसलात असे पाठातील विनोदी प्रसंग सांगा. या ठिकाणी बालमित्रांनो, तुम्ही तुम्हाला आवडलेल्या विनोदी प्रसंगाचे वर्णन करू शकता. दोन. गचकअंधारी हे पाठातील पात्र काल्पनिक आहे की खरे, याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, गचकअंधारी हे पात्र काल्पनिक आहे. गजानन आपल्याबरोबर बाजारात येऊ नये असे सदाला वाटत होते. त्यामुळे सदाने गजाननला भीती वाटेल असे गचकअंधारी हे काल्पनिक पात्र उभे केले, जेणेकरून गजानन येण्याचे टाळेल. गचकअंधारी हे खरे पात्र असते तर स्वतः सदा घाबरला असता, म्हणून गचकअंधारी हे पात्र काल्पनिक आहे. तीन. पाठाच्या दृष्टीने गचकअंधारी या पात्राचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, गचकअंधारी हे पात्र लेखकांनी निर्माण केल्यामुळे पाठ विनोदी होण्यात खूप मदत झाली. गचकअंधारी काल्पनिक पात्र आहे, परंतु कथेतील सदा, गजा व वाघाला ते खरे वाटते, त्यामुळे विनोदी प्रसंग निर्माण झाले आहेत. गचक अंधारीमुळे कथेतील अद्भुत रम्यता शेवटपर्यंत टिकून राहते, म्हणून गचकअंधारी हे पात्र महत्त्वाचे ठरते. आपण समजून घेऊया. खालील परिच्छेद वाचा. शाळा सुटताच मुले शाळेबाहेर आली. शाळेच्या फाटकासमोर काही मुलांचे पालक उभे होते. रस्त्यावर वाहनांची गर्दी होती. मुलांसाठी वाहने थांबली. मुलांनी रस्ता ओलांडला. वरील परिच्छेद वाचल्यानंतर आपल्या असे लक्षात येते की वरील परिच्छेदातील अधोरेखित शब्द हे स्वतंत्र नाहीत.
बाहेर, समोर, वर, साठी हे शब्द अनुक्रमे शाळा, फाटक, रस्ता, मुले या शब्दांना जोडून आले आहेत, म्हणून ती शब्दयोगी अव्यये आहेत. पूर्वी, पुढे, आधी, नंतर, पर्यंत, आत, बाहेर, मागे, मुळे, शिवाय ही देखील शब्दयोगी अव्यये आहेत. या सर्व शब्दयोगी अव्ययांचा अभ्यास केल्यानंतर आपल्या असे लक्षात येते, जेव्हा मूळ शब्दाला शब्द जोडून येतात त्यास शब्दयोगी अव्यय म्हणतात. मूळ शब्दाला शब्दयोगी अव्यय जोडल्यास मूळ शब्दाच्या रूपात बदल होतो, म्हणजे त्याचे सामान्य रूप होते. लक्षात ठेवा, शब्दयोगी अव्यय व क्रियाविशेषण अव्यय यात फरक आहे. एकच अव्यय वाक्यात दोन्ही प्रकारची कार्य करू शकते. अनेक क्रियाविशेषणे शब्दयोगी अव्यय म्हणून वापरली जातात. अशा वेळी ती प्रत्ययांप्रमाणे शब्दांना जोडूनच लिहायची असतात. ही दोन वाक्य पहा. हां, पहिलं वाक्य आहे, तो पूर्वी सैन्यात होता. या ठिकाणी पूर्वी हे क्रियाविशेषण अव्यय आहे, बरोबर. आणि आता दुसरं वाक्य बघूया, जेवणापूर्वी हात धुवावेत. या ठिकाणी पूर्वी हे शब्दयोगी अव्यय आहे. आपण उदाहरणादाखल अजून काही वाक्यांचा सराव घेऊया. बघा, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय. पहिलं वाक्य बघूया, झाडावर पक्षी बसला. या ठिकाणी वर शब्दयोगी अव्यय आहे. इकडे बघूया, वर पतंग उडाला. या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आता दुसरं वाक्य बघूया, शाळेबाहेर मुले जमली. या ठिकाणी बाहेर हे शब्दयोगी अव्यय आहे. आणि इकडे वाक्य बघूया आपण, बाहेर पाऊस पडत आहे. या ठिकाणी बाहेर क्रियाविशेषण अव्यय आहे. तिसऱ्या वाक्याचा अभ्यास करूया, रस्त्यासमोर शाळा आहे. या ठिकाणी समोर हे शब्दयोगी अव्यय आहे, तर समोर दुकान आहे या वाक्यात समोर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. खालील परिच्छेद वाचा, त्यातील शब्दयोगी अव्यय अधोरेखित करा.
आमच्या शाळेसमोर वडाचे झाड आहे. झाडाभोवती भक्कम पार बांधला आहे. त्या पारावर बसून आम्ही डबा खातो, झाडाखाली खेळतो. शाळेची घंटा होईपर्यंत झाडाजवळ मुलांची गर्दी असते. हे वडाचे झाड शाळेच्या पहिल्या दिवसापासून मला एखाद्या मित्राप्रमाणे वाटते. बघा, या परिच्छेदातील शब्दयोगी अव्ययांना आपण आता अधोरेखित करणार आहोत. समोर, भोवती, वर, खाली, पर्यंत, जवळ, पासून, प्रमाणे.